म्हाडा कोकण मंडळाची 5362 सदनिका व भूखंडासाठीची लॉटरी सुरू आहे.
आज आपण संकेत क्रमांक 421, Season Sahara, Pisavli, Kalyan या प्रोजेक्टविषयी माहिती देणार आहोत. या रेरा नंबर अंतर्गत या प्रोजेक्टचे ॲक्च्युअल नाव Season Sahara बिल्डिंग नंबर 6 आहे. ही 16 फ्लोअरची बिल्डिंग आहे. याच सेलेबल परंतु सेपरेट बिल्डिंगमध्ये म्हाडाचे फ्लॅट देण्यात आले आहेत. बिल्डिंग नंबर 6 मध्ये फर्स्ट टू एट फ्लोअर पर्यंत म्हाडाचे फ्लॅट दिले आहेत. संकेत क्रमांक 421 हा LIG उत्पन्न गटात येतो. यामध्ये म्हाडाने आपल्याला 1 BHK आणि 2 BHKचे 37 फ्लॅट उपलब्ध करून दिले आहेत. त्याचा कार्पेट एरिया 30.55 square meter म्हणजेच 328 square feet आहे आणि 41.61 square meter म्हणजेच 447 square feet आहे. त्याची किंमत ₹18,90,600 आणि ₹25,75,100 आहे. अनामत रक्कम ₹10,000 आहे. फॉर्मचे ₹590 भरावे लागतील. या प्रोजेक्टची कम्प्लिशन डेट ओरिजिनल एप्रिल 2026 होती आणि ती आता बदलून डिसेंबर 2026 आहे. या प्रोजेक्टवर कोणतेही लिटिगेशन नाही. हा या प्रोजेक्टचा लेआउट प्लान आहे. यामध्ये बिल्डिंग नंबर 1, 2, 3, 4, 5 आणि म्हाडासाठी सेलेबल परंतु वेगळी दिलेली बिल्डिंग नंबर 6 दिसत आहे आणि मध्यभागी क्लब हाऊस आणि अम्युनिटीज दिल्या आहेत. हा ब्लॉक प्लॅन असून यामध्ये आपण सर्व डिटेल्स आणि म्हाडासाठी दिलेली वेगळी बिल्डिंग नंबर 6 पाहू शकता. हा बिल्डिंग नंबर 6चा स्टिल्ट फ्लोअर प्लान आहे. यामध्ये पार्किंगची व्यवस्था केली आहे. हा बिल्डिंग नंबर 6चा फर्स्ट टू सेव्हन्थ फ्लोअरचा फ्लोअर प्लान आहे. यामध्ये प्रत्येक फ्लोअरवर दोन 2 BHK आणि तीन 1 BHK असे एकूण प्रत्येक फ्लोअरवर पाच फ्लॅट देण्यात आले आहेत. यामध्ये दोन स्टेअरकेस आणि दोन लिफ्ट देण्यात आले आहेत. म्हाडाच्या सर्व फ्लॅटना बाल्कनी देण्यात आल्या आहेत. हा बिल्डिंग नंबर 6चा 8 फ्लोअरचा फ्लोअर प्लान आहे. यामध्ये दोन 1 BHK म्हाडासाठी दिले आहेत. हा म्हाडाच्या 1 BHKचा युनिट प्लान आहे. एंट्री केल्यावर living room with balcony, left साईडला छोटासा पॅसेज असून त्याच्या राईट साईडला kitchen with enclose balcony with balcony दिली आहे. पॅसेजच्या लेफ्ट साईडला बाथरूम आणि WC वेगवेगळे दिले आहेत. पॅसेजच्या समोर बेडरूम विथ बाल्कनी आणि वॉर्डरोब स्पेस दिला आहे.
हा म्हाडाच्या 2 BHKचा युनिट प्लान आहे. एंट्री केल्यावर living room with enclose balcony with balcony दिली आहे. लिव्हिंग रूमच्या राईट साईडला kitchen with enclose balcony with balcony दिली आहे. लिव्हिंग रूमच्या समोर छोटा पॅसेज असून त्याच्या लेफ्ट साईडला कॉमन वॉशरूम आहे. पॅसेजच्या राईट साईडला bedroom number 1 with enclose balcony with balcony दिली आहे. पॅसेजच्या समोर master bed with wardrobe space दिला आहे. हे पार्किंग एरिया स्टेटमेंट आहे. यामध्ये म्हाडाचे फ्लॅट असलेली बिल्डिंग नंबर 6 साठी पार्किंगचे नियोजन केले आहे. म्हाडाच्या विजेत्यांना पार्किंग मिळू शकते, परंतु त्याचे चार्जेस किती असतील हे त्या बिल्डरवर अवलंबून असेल. या प्रोजेक्टमध्ये swimming pool, gymnasium, club house, mini theatre, yoga area, terrace garden यासारख्या विविध अम्युनिटीज दिल्या आहेत. परंतु या अम्युनिटीज म्हाडा विजेत्यांना मिळणार नाहीत, कारण त्यांची बिल्डिंग वेगळी बांधण्यात आली आहे. या प्रोजेक्टचे लोकेशन ठीक आहे, पण कनेक्टिव्हिटी फारशी चांगली नाही. या प्रोजेक्टपासून Kalyan railway station 3 kilometre, metro junction mall 1.5 kilometre, KDMT bus stop 0.1 kilometre, Janaki global hospital 100 metre, Jankalyan hospital 500 metres, Vitthalwadi railway station 3.2 kilometre, Indian Oil petrol pump 300 metre, Reliance Fresh Mart 500 metres, DMart Kalyan 3.3 kilometre अंतरावर आहेत. या प्रोजेक्टपासून कल्याण शिळफाटा रोड 2 किलोमीटर अंतरावर आहे. या प्रोजेक्टपासून काटई बदलापूर रोड 4.1 किलोमीटर अंतरावर आहे. अपकमिंग डेव्हलपमेंट्समध्ये मेट्रो लाईन 12 कल्याण टू तळोजा या प्रोजेक्टजवळून जाणार आहे आणि Season सहारा या प्रोजेक्टच्या जवळपास मेट्रो लाईन 12चे पिसवली गाव स्टेशन असणार आहे. सोशल मीडियावर Season सहारा या प्रोजेक्टविषयी काही स्टार रेटिंग आणि रिव्ह्यू दिले आहेत. Construction 3.3 out of 5, amenities 3.6 out of 5, management 3.4 out of 5, connectivity 3.1 out of 5, green area 3.3 out of 5, average rating 3.4 out of 5. इथे 400 square feet 1 BHKची किंमत 40 लॅक प्लस चार्जेस आहे आणि 580 square feet 2 BHKची price 57 lakh plus charges आहेत. म्हाडाचे flat 1 BHK 328 square feet आणि 2 BHK 447 square फीटचे आहेत. बिल्डरची प्राइस आणि म्हाडाची किंमत तसेच स्क्वेअर फीटमधला फरक व इतर चार्जेस पकडूनही हे फ्लॅट आपल्याला अंदाजे 15 ते 20 लाख कमीमध्ये मिळत आहेत. इथे 1 BHKचा रेंट अंदाजे 10,000 रुपये आणि 2 BHKचा रेंट अंदाजे 17,000 रुपये मिळू शकतो.
मायनस पॉईंटमध्ये या प्रोजेक्टची कनेक्टिव्हिटी फारशी चांगली नाही. या प्रोजेक्टपासून लोकल रेल्वे स्टेशन थोडे लांब आहे. म्हाडाची बिल्डिंग वेगळी असल्यामुळे जरी ती सेलेबल असली तरीही क्लब हाऊस सारख्या अम्युनिटीज मिळणार नाहीत. प्लस पॉईंटमध्ये म्हाडाच्या सर्व फ्लॅटना बाल्कनी देण्यात आली आहे. अपकमिंग डेव्हलपमेंटमध्ये कल्याण डोंबिवली तळोजा मेट्रो लाईन 12 या प्रोजेक्ट जवळून जाणार आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेता आपण आपल्या गरजेनुसार आणि सोयीनुसार या प्रोजेक्टचा विचार करावा.